नाशकात मनस्वी मेडिकलचा भव्य उद्घाटन समारंभ. एखादी व्यक्ती जर आजारी पडली तर ज्याप्रमाणे रुग्णांना हॉस्पिटलची म्हणजेच पर्यायानं डॉक्टरची गरज असते, त्याप्रमाणे आजार बरा होण्यासाठी आवश्यक औषधे सहज व वेळेत उपलब्ध होणं अतिशय गरजेचं असतं आणि त्यासाठी एका चांगल्या उत्तम दर्जाच्या मेडिकल स्टोअरची गरज असते. रुग्णांची हीच गरज लक्षात घेऊन शहरातील पंचवटी परिसरात परिचित असलेले स्वर्गीय नंदुभाऊ राऊत यांची सुकन्या गायत्री कुणाल झगडे या युवतीनं मनस्वी मेडिकल स्टोअर्सचा शुभारंभ करून आरोग्य क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलंय. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मुंबई आग्रा रोडवरील बळी मंदिर चौकातील सनराईज डॉक्टर हाऊस इथं धनंजय झगडे व मातोश्री श्रद्धा झगडे यांच्या शुभहस्ते या मेडिकल स्टोअरचा भव्य शुभारंभ करण्यात आलाय. या मेडिकल स्टोअर्समध्ये ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी या औषधांसोबतच दैनंदिन जीवनात लागणाऱ्या इतर चीजवस्तू देखील अतिशय वाजवी दरात मिळणार आहेत. यासोबतच औषधाची होम डिलिव्हरी अर्थात घरपोच सेवा परिसरातील नागरिकांना उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे डायबिटीस, ब्लड प्रेशर इत्यादी आजार असणाऱ्या रुग्णांना दहा टक्के सवलतीच्या दरात दर महिन्याच्या औषध गोळ्या मिळणार आहेत. याबाबत अधिक माहिती मनस्वी मेडिकल स्टोअरचे संचालक कुणाल झगडे यांनी दिली आहे.
आमच्या मेडिकलमध्ये होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक सर्व प्रकारच्या औषधे आमच्याकडे अवेलेबल आहे. होम डिलिव्हरी फ्री सर्व्हिसवर आम्ही अवेलेबल करतो. तरी तुम्ही या सर्व प्रकारच्या गोष्टींचा उपभोग करण्यासाठी आमच्याकडे संपर्क साधावा. आमचा मोबाईल नंबर आहे सत्तर अडतीस अठ्ठेचाळीस सत्तावीस चौदा. तर या सर्व प्रकारच्या मेडिसिनचा तुम्ही फ्री होम डिलिव्हरी घेण्यासाठी आमच्याकडे तुम्ही संपर्क करू शकता. शुभारंभानिमित्त गुढीपाडव्याच्या आम्ही आमचे ऑफर आहे, तर दहा पर्सेंट डिस्काउंट आम्ही सर्व प्रकारच्या मेडिसिन्सवरती आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
यावेळी परिसरातील अनेक मान्यवरांनी व नागरिकांनी मनस्वी मेडिकलच्या संचालिका गायत्री झगडे व परिवाराला शुभेच्छा दिल्या. या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर धोंडगे, डॉक्टर लीना ढाके, बांधकाम व्यावसायिक बाळासाहेब राऊत, विजू राऊत, सनराईज डॉक्टर हाऊसचे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळूमामा शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.